आणि आता हा ब्लाऊज मी कटिंग करून घेणार आहे, नंतर याच्यावरती ठेवून तुम्हाला दाखवणार आहे ऍडजस्ट कसं करायचं. तर चला व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा, व्हिडिओ मोठा झाला तरी पण लास्ट पर्यंत बघा.
तर मैत्रिणींनो, आता मी इथं कटिंग करून दाखवणार आहे. अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवले तुम्हाला ह्या ब्लाऊजची उंची किती घेतली, मुंडा किती लावला, पूर्ण उंची किती लावली आणि हा ब्लाऊज किती साईजचा आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा, मग लक्षात येईल. आता इथून मी पूर्ण उंची त्याच्यामध्ये एक्स्ट्रा 1 इंच शिलाईमध्ये मिळवलेला आहे, तिथूनच मी घेतला आहे कटिंग करून. तर जसं दाखवते व्हिडिओमध्ये तसंच कटिंग करायचं आहे. चारही पदर आपल्याला कटिंग करून घ्यायचे. तर मुंड्यामध्ये पण चारही पदर कटिंग करून घेतले तर मागचा पुढचा दोन्ही भाग निघतात. त्याच्यानंतर क्रॉस पट्टी कटिंग करून घेतली वरच्या भागाची, कारण वरचा भाग उचलायचा आणि क्रॉस पट्टी कटिंग करायची. त्याच्यानंतर गळ्याचा आकार पुढचा मी देऊन घेते. आता अगोदर मी दिला नव्हता, पाहिजे तसा गळ्याचा आकार तुम्ही देऊ शकता, कारण हा 4 टक्स ब्लाऊज आहे. तर क्रॉस पट्टी एकदम छोटी निघली असं तुम्हाला वाटेल, तर मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे ती छोटी का निघली ती. ज्यांना छातीचा भाग जास्त आहे त्यांच्यासाठी कसा आकार द्यायचा क्रॉस पट्टीचा. इथं आता शोल्डर आहे ते कट करून घेतलंय. त्याच्यानंतर वरचा भाग वेगळा करून घ्यायचा आहे आणि मागचा भाग वेगळा करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता हे जे आपण टक्स दिलेले तर चारी, त्या चारी टक्सला छोटे छोटे कट मारून घ्यायचे, तर म्हणजे दोन्ही बाजूला निशाण होतं. आणि जो मुंड्यामधला अर्धा इंचाचा सेप आहे तो पण कट करून घ्यायचा आहे, मुंड्यातला सेप आहे तो पण कट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला बंद बाजू आहे ती कटिंग करून घ्यायची, म्हणजे काच बटन पट्टीच्या बाजू कटिंग करून घ्यायची आहे. आता बॅक साईडला जी पूर्ण उंची आहे ती पूर्ण उंची आपल्याला जो पाठीमागचा गळा वर्कचा आहे त्याच्यामुळे जेवढा वर्कचा गळा आहे तेवढा मी इथं घेतलाय. तुमच्या कस्टमरची जी उंची असेल तेवढी घ्यायची आहे. त्याच्यामध्ये अर्धा इंच शिलाईसाठी म्हणजे शोल्डरमध्ये अर्धा इंच शिलाई जातं. नंतर इथं बॅक साईडला आपल्याला गळ्याची रुंदी आहे ती 2.5 इंच लावायची आहे, चौकोन तयार करून घ्यायचा आहे. जो तुमचा गळा असेल तो गळ्याची उंची आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच. त्याच्यानंतर इथं मोकळ्या बाजूला फोल्ड करायचंय, बंद बाजूकडून 3 इंच किंवा 3 बोटं असं ठेवायचं आहे अंतर आणि शोल्डर येते आपलं परफेक्ट दोन्ही टक्स बरोबर येतात. त्यानंतर इथं मी बाही कटिंग करून घेतली. बाही कटिंग करताना कमी जास्त अजिबात झालं नाही पाहिजे, त्यांनी मुंड्यामध्ये प्रॉब्लेम येतो, कारण कमी जास्त खालीवर होतं जोडता वेळेस. त्याच्यासाठी सेम अंतर आले का ते चेक करायचे. त्याच्यानंतर हा मधला पॉईंट आहे तो कट करून ठेवायचा आहे, म्हणजे पुढचा भाग कोणता मागचा भाग कोणता ते लक्षात येतो. आणि पुढच्या भागाला मी नेहमी निशाण करून ठेवते, चूक असं निशाण करून ठेवते, म्हणजे ते पुढच्या भागाला बाही जी बाही जोडताना पुढचा भाग पुढं आला पाहिजे त्याच्यासाठी. आणि इथं बघा मी ही जी बाही मोजते तर छातीचा एकदा चौथा भाग त्याच्यामध्ये अर्धा इंच, तर इथे एवढा जॉईंट द्यायला लागेल. तर जॉईंट आणि त्याच्यामध्ये शिलाईत किती जाणार आहे तेवढं मार्जिन जास्त घ्यायचंय आणि आकार देऊन घ्यायचा आहे. आणि इथे 4 पदर आहेत ते कट करायचे, कारण आपली बाही आहे ती 4 पदरी आहे, म्हणजे दोन्ही बाहीला 4 तुकडे लावायला लागतात जॉईंट. त्याच्यानंतर हा जो गळ्याचा कपडा उरलेला आहे याच्यामध्ये आपल्याला बघायचं क्रॉस पट्टी बसते का. तर क्रॉस पट्टी जर पूर्ण उंची तुमची 14 आहे, 14 पर्यंत जेवढे उंची आहे तेवढ्याला 4 आणि 4.5 इंचाची क्रॉस पट्टी लावून घ्यायची आहे, म्हणजे तुमचं शिलाईत पण किती जाते त्याच्यावर पण आहे. आणि जर पूर्ण उंची जास्त असेल ब्लाऊजची तर क्रॉस पट्टी ती 4.5ची आणि 3.5 इंचाची काढायची, म्हणजे पुढची उंची ती कमी पडत नाही आणि फिटिंगच्या वेळेस पण मुंड्यामध्ये खालीवर होत नाही. बाही आणि मागचा पुढचा भाग सेम आलं पाहिजे. तर त्याच्यासाठी हे बघा ही जी आहे ती मी इथं आखून घेतली, म्हणजे जी क्रॉस पट्टी आहे ती तिथे ठेवून घ्यायची आहे. आणि जेवढी तुमची एक्स्ट्रा तुम्हाला घ्यायचं आहे उंचीप्रमाणे 4.5 इंच आणि 4 इंच किंवा 4 इंच आणि 3.5 इंच किंवा 3 इंच उंचीनुसारच आपल्याला क्रॉस पट्टी काढायची आणि त्याच्यावर हे बघा अशी ठेवून घ्यायची. आता यांना पुढचा भाग आहे त्याला उंची जास्त नको आहे, त्याच्यासाठी मी इथं छोटी क्रॉस पट्टी काढली 3ची आणि 4ची आणि याच्यामधून शिलाईत जाऊन ती क्रॉसपट्टी ती बरोबर राहणार. एखाद्याला पोटावर क्रॉसपट्टी आवडत नाही किंवा काही जणींना पाठपोट भरून क्रॉसपट्टी लागते, म्हणजे मागचा भागाची उंची जेवढी आहे तेवढीच पुढं लागते, त्या हिशोबाने आपल्याला कटिंग करायची असते. तर नेहमी बऱ्याच ताईंच्या कमेंट असतात की ताई कसं ताई कसं, तर त्याच्यासाठी मी ह्या छोट्या छोट्या गोष्टी दाखवत असते. व्हिडिओ लास्टपर्यंत बघत जा. तर इथं बघा मी हे 4 भाग आहेत ते कटिंग करून घेतले, तर म्हणजे आपल्याला बाहेरला जॉईंट द्यायला होईल. अस्तरला जॉईंट देऊन घ्यायचा आहे. नंतर वरचं मेन फॅब्रिक आहे म्हणजे मेन ब्लाऊज पीस आहे, त्याच्यावरती आपल्याला घडी जर रुंद असेल म्हणजे ब्लाऊज पीस मोठा असेल तर जॉईंट द्यायची गरज पडत नाही. आणि ब्लाऊज पीस जर छोटा असला तर बाहीला पण जॉईंट द्यायला लागतो, म्हणजे ब्लाऊजला आणि अस्तरला पण जॉईंट द्यायला लागतो. तर असं ऍडजस्ट करून घ्यायचंय. आता हा 1 मीटर अस्तर होता तरी पण बघा बाहीची उंची जास्त आहे आणि मोठ्या साईजचा ब्लाऊज आहे, तर त्याच्यासाठी इथं कमी पडणार आहे. आणि हा ब्लाऊज मी तुम्हाला अगोदरच दाखवला होता, कारण ह्या ब्लाऊजमध्ये तुम्हाला मी दाखवलं होतं की ब्लाऊज याच्यामध्ये बसत नाही. बाहीची जी डिझाईन आहे ती पण खालीवर आहे, त्याच्यामुळं काठ पण एकावर एक ठेवता येत नाही. आणि बाहीची घडी आहे ती 13 इंचाची आहे, त्याच्यामुळं इथं बाही पण बसत नाही. जरी 12 इंचाची कट केली, आतून जागा कमी ठेवली तरी पण इथं बसत नाही. पण आता मी कसं ऍडजस्ट करते ते बघा तुम्ही. त्यासाठी मी इथं अर्धा इंचाचं मार्जिन सोडून दिलंय, म्हणजे खाली काठ आहे तो अर्धा इंच खालीवर आलाय. आणि तुम्हाला हे सांगायचंय मला की अस्तर अगोदर कटिंग करून घेतलं की मग कसं कट करायचं काय ते समजतं. ज्यावेळेस छोटा ब्लाऊज पीस असतो त्याच्यामध्ये ब्लाऊज बसत नाही तेव्हा पण अस्तर आधी कटिंग करून घ्यायचं. आता बघा हे मेन फॅब्रिकवरती मी ही बाही ठेवून घेतली आहे. इथून आपल्याला घडी मोजून घ्यायची आहे, जेवढी आपली घडी छातीचा एकचा चौथा भाग त्याच्यामध्ये अर्धा इंच, जसं मी बाहीवर केलंय तसंच इथं आखून घ्यायचंय. दोन्ही साईडने तेवढं सेम अंतर आलं पाहिजे. आणि मग आता इथं बघा मेन फॅब्रिक आहे म्हणजे मेन ब्लाऊज पीस आहे, त्याला जॉईंट द्यायची गरज नाही, कारण इथं कपडा आहे. इथं जर कपडा नसता तर इथं पण जॉईंट द्यायला लागला असता. आता फक्त इथं अस्तरला जॉईंट द्यायला लागन आणि असं आखून घ्यायचंय. थोडं एक्स्ट्रा कट करायचंय, कारण बाही आहे ती आपली परफेक्ट कटिंग आहे शिवता वेळेस आहे. तर आपण ज्यावेळेस बाही पलटी करतो किंवा खालच्या बाजूने शिलाई मारून दाब शिलाई मारून फोल्ड करतो त्यावेळेस मग आपल्याला ऍडजस्ट करून घ्यायचंय. जो एक्स्ट्रा फॅब्रिक आहे किंवा एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून टाकायचा आहे. अस्तर ते परफेक्ट कटिंग आहे आपलं. तर आता इथं मी ही बाही कटिंग करून घेतली. इथं फक्त बाहीला अस्तरला जॉईंट द्यायला लागणार आहे आणि मेन जो कपडा आहे ब्लाऊज पीसचा त्याला जॉईंट द्यायची गरज नाही. तर आता इथं मी एकदम कडीने कट केले, कारण बघा तुम्ही बघू शकता आता याच्यामध्ये बघा बाही कटिंग झाली, पण आता हा कपडा बघा किती छोटासा उरलाय. तर ह्या छोट्या मुलीला 28 साईजच्या बाईला पण हा ब्लाऊज बसणार नाही. पण आता नावीला जे इथं पण जॉईंट द्यायला लागणार आहे बॅक साईडला, फ्रंट साईडला.
फ्रंट साईडला नाही पण बॅक साईडला जॉईंट द्यायला लागन, सॉरी चुकून आलं फ्रंट साईड. तर इथं बघा आता जो आपण पाठीचा भाग कट केलेला आहे तो ठेवून घ्यायचा आहे. ठेवून घेतल्यानंतर बघायचं आहे की आपल्याला किती कपडा कमी पडतोय, किती जॉईंट द्यायला लागन, त्या हिशोबाने आता इथं व्यवस्थित ठेवून घ्यायचंय. आणि असे पण ब्लाऊज येतात आपल्याकडं, त्यावेळेस आपल्याला जॉईंट देता आला पाहिजे आणि सांगता पण आला पाहिजे कस्टमरला की हा ब्लाऊज बसतोय नाही बसतोय, असं करायला लागन. तर त्यांना सांगितल्यानंतर लक्षात येतं, कारण काही कस्टमरला लक्षात येत नाही. आणि नंतर मग जेव्हा आपण ब्लाऊज शिवतो तेव्हा त्या म्हणतात इथं जॉईंट कसा आला, तिथं कसा आला. तर आता इथं मी गळा कट करून घेतलाय, हे बघा अशा हिशोबाने सगळं कटिंग करून घेतलंय. आणि जो गळा आहे त्या गळ्यापेक्षा अस्तरचा गळा आहे तो थोडासा कमीच कटिंग केलाय, कारण आपल्याला स्टिचिंग करता वेळेस तो सेफ आहे, तो व्यवस्थित देता आला पाहिजे त्याच्यासाठी, किंवा शिलाई मारताना ते व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा आहे शिलाई त्याच्यावर मारल्यानंतर. आता हा पाठीचा भाग कट झालाय. आता इथे एक्स्ट्रा जो कपडा आहे तो पण कटिंग करून घ्यायचा आहे, हे बघा अशा प्रकारे. आणि एवढा आता आपल्याला जॉईंट द्यायला लागणार आहे, तर हा भाग आहे तो सरळ करून घ्यायचा आहे. सरळ केल्यानंतर मग आपल्याला जॉईंट देता येईल, कारण असा क्रॉस जर तुम्ही तसाच ठेवला तर इथं जॉईंट देता येत नाही. तर हे बघा आता इथं किती कपडा कमी पडतोय तो ह्या बाजूचा खालच्या बाजूचा जो कपडा होता तो इथं मी ठेवून घेते. आणि नंतर त्याच्यामध्ये एक्स्ट्रा थोडं शिलाईसाठी पण ठेवायचंय, कारण आपलं शिलाईत पण जाणार आहे, परत कमी पडायला नको आणि ब्लाऊजला आतून जागा पण राहिली पाहिजे, त्याच्यासाठी आता हा जॉईंट देणं गरजेचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे आता तुम्हाला लक्षात आलं असेल कटिंग कशी करायची ती. जर का ब्लाऊज बसला नाही तर, कारण मोठ्या साईजचे ब्लाऊज येतात आणि आता आजकाल सगळे मोठ्या साईजचे ब्लाऊज येतं आणि कपडा खूप छोटा येतो, तर असं ऍडजस्ट करायचं. हा झाला पाठीचा भाग, बाही कटिंग झाली. आता हा जो राहिलेला कपडा आहे याच्यामध्ये आपल्याला पुढचा भाग कटिंग करायचा आहे. आता पुढचा भाग म्हणजे अजून याच्यावरती हा जो उरलेला कपडा आहे याच्यामध्ये पुढचा भाग आणि क्रॉस पट्टी दोन्ही बसलं पाहिजे, तर ऍडजस्ट करून घ्यायचंय. आणि हा उरलेला जो काट आहे त्याच्यापासून आपल्याला लटकन करता येतील, त्याच्यासाठी हा काट पण खूप महत्त्वाचा आहे, हा टाकून द्यायचा नाही. तर हे बघा आता इथं बसत नाही तर बऱ्याच ताईंच्या अशा पण कमेंट येतात की ताई मग त्याच्या लाइनिंग कपड्याच्या मग उलटं सुलटं ठेवलं, तर ज्यावेळेस ब्लाऊज बसत नाही तेव्हा ब्लाऊज घालण्याशी मतलब, तेव्हा उलटं सुलटं कस्टमर काही बोलत नाही, तर आपण त्यांना सांगायचंय ब्लाऊज बसत नाही काय करू, करून दाखवायचंय, मग तेव्हा लक्षात येतं आणि तेव्हा कस्टमर आपल्याला समजून घेतं. तर कस्टमरला हे सांगता आलं पाहिजे. आणि कधी कधी काय होतं, कस्टमर येतात ब्लाऊज टाकून जातात, आपण ब्लाऊज खोलून बघत नाही आणि मग ऐन वेळेला गोंधळ होतो. तर तसं नाही करायचं, ज्यावेळेस आपल्याकडे कस्टमर येतात त्यावेळेस आपण त्यांच्यासमोर साडी ब्लाऊज खोलायचे, त्यांना दाखवायचे आहेत बसणारे की नाही बसणारे, तर त्यांना पटतं त्या गोष्टी. तर बऱ्याच अशा महत्त्वाच्या गोष्टी असतात. तर आता बघा इथं मी ह्या पुढचा भाग आहे तो ठेवून घेतलाय आणि थोडंसं एक्स्ट्रा साईडने कट करायचं, कारण आपण शिवताना धागे निघतात आणि जर आपण कटोकट कट केलं तर मग धागे निघून एकदम अस्तरच राहतं आणि धागे निघत निघत आतमध्ये जातात. आणि कधी कधी मग शक्यता असते की ब्लाऊज घातल्यानंतर बायका म्हणतात की ब्लाऊज बघा निघलाय, शिलाई निघली, अस्तर तसाच आहे आणि वरचा कपडा हे झालाय. तर अशा गोष्टी होतात, त्याच्यासाठी थोडा एक्स्ट्रा कपडा सोडायचा आहे. आणि स्टिचिंग झाल्यानंतर मग पूर्ण अस्तर जॉईंट झाल्यानंतर साईडचा कपडा आहे तो कट करायचा आहे. तर हे बघा, हा झाला पुढचा भाग कटिंग. हा गळा कटिंग करून घ्यायचा आहे. असं एक्स्ट्रा मी थोडंसं ठेवते, म्हणजे धागे वगैरे निघले तरी पण काही प्रॉब्लेम येत नाही. तर त्याच्यानंतर आता आपल्याला जी क्रॉस पट्टी आहे, हा जो काट निघलाय त्याचे आपल्याला लटकन बनवायचे. क्रॉस पट्टी पण आता थोडासा कपडा उरलाय त्याच्यामध्ये ऍडजस्ट करून घ्यायची, क्रॉस पट्टी काढून घ्यायची. तुम्हाला दाखवली क्रॉस पट्टी कशी कटिंग करायची. हा जो उरलेला कपडा आहे याच्यामध्ये आपल्याला पाठीच्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आता. आणि तुम्ही ह्या ब्लाऊजला पायपिंग पण करू शकता किंवा तुम्हाला डायरेक्ट पाठीच्या भागाला फोल्ड पण करता येतं. पुढच्या भागाला पण पट्टी लावायची किंवा तुम्हाला पायपिंग पाहिजे तर पायपिंग करू शकता. अशा प्रकारे हा ब्लाऊज आपला कटिंग झालाय. तर तुम्हाला हा ब्लाऊजची कटिंग कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. काही तुमच्या मनात शंका असतील तर त्या पण विचारा. तर भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि व्हिडिओ आपले लास्टपर्यंत बघत जा. ज्या गरजू मैत्रिणी आहेत त्यांना शेअर करा. तर हे बघा तुम्ही याच्यातून काहीच उरलेलं नाही. छोटे छोटे जे तुकडे आहेत ते पण उपयोगी येतात, कारण ते लटकन वगैरे करायला उपयोगीत पडतात आपल्याला. ज्या पट्ट्या असतात पाठीला लावायला ते अस्तरमधलं तर काहीच उरत नाही, पण बऱ्याच ताईंच्या गैरसमज होतो की ताई आम्हाला एवढा कपडा लागत नाही, मग 1 मीटर अस्तर कशाला लागलं, असं तसं बरेच प्रश्न असते. तर पण आपल्याला समजून सांगता आलं पाहिजे किंवा एखादे कस्टमर ऐकत नसलं तर त्याला दाखवायचंय, करून दाखवायचं की ताई बघा यातला कपडा उरलाय का. काही काही कस्टमरला असं वाटतं की मला एवढा कपडा लागत नाही, 1 मीटर अस्तरही लागत नाही, तर त्यांना समजून सांगता आलं पाहिजे. तर ह्या आरी वर्क ब्लाऊजची कटिंग तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओ.